त्यांच्याकडूनच बर्थडे गिफ्ट आहे.
हा
ठरवलं होतं त्यांनी खूप दिवसापासून, पण मग ते बोलले का बर्थडेलाच घेऊ <laughs> असं.
हा <laughs> हाय कर सर्वांना. मामा आलाय का? या या. आज काय
काहीच नाही. मम्मीचा बर्थडे.
काय आहे?
काहीच नाही.
अगं मम्मीचा बर्थडे. कुठे आहे बर्थडे गर्ल?
बर्थडे तयार होते.
हा तयार होतीये. आणि आमची अंशू पण मस्त तयार झाली. शिव तयार झाला तू?
तयार नाही कपडे.
आता आम्ही सर्वजण कुठे चाललो? कुठे चाललो सांग?
स्कूटी घ्यायला. स्कूटी
कुठे गे कुठे ग? हा काय घ्यायला?
स्कूटी.
स्कूटी घ्यायला चाललोय मम्मीसाठी, कारण रोज अंशूला स्कूटीवर स्कूलमध्ये घेऊन जाणार आहे मम्मी, है ना? म्हणून ना. हा लिपस्टिक पण लावली का तू?
पप्पाला टाइम मिळाल म्हणून
बघा ना, अंशूने लिपस्टिक लावलेली आहे.
लिपस्टिक पावडर
किती गोड दिसते ना अंशू. मस्त रेडी झाली, मस्त शेंडी घातली, <laughs> येलो कलरचा ड्रेस घातला, घागरा. चला घरामध्ये जाऊ आता. Happy birthday Archana.
Thank you.
हं, सर्वांना thank you म्हण.
सर्व फॅ यूट्यूब फॅमिलीला धन्यवाद मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल.
हम्म मस्त तयार झाली ग, साडी खूप छान दिसते.
पूजाच्या लग्नाची
हा अर्चना तयार होते मस्त. चला आवरा.
पूजा आली आहे?
पूजा तिच्या घरी
येणार होता ना तुम्ही, म्हटलं ना येणार आहे.
अं, संध्याकाळी येईल ना. हा हे किती फुलं आले पाहि ना, व्हाईट व्हाईट है ना.
रेडी झाले.
चाल नाही, चला चला. माझा भाऊ आहे ना स्कूटी घेऊन देणार आहे अर्चनाला. हा माझा भाऊ घेऊन देतोय का तुझ्या कमाईवर आहे सांग.
नाही नाही, त्यांच्या त्यांच्याकडूनच बर्थडे गिफ्ट आहे.
हा
ठरवलं होतं त्यांनी खूप दिवसापासून, पण मग ते बोलले का बर्थडेलाच घेऊ <laughs> असं.
हा <laughs> आणि बिझनेस पण जोरात चालू आहे ना.
हा, बिझनेस पण जोरात आहे.
हा आणला का हार करण? आणला का? चला आणतो. तू पुढे बसते का? मी इथं बसू, तुझ्या शेजारी बसू?
चिल्लर पार्टी.
अरे वा, पेढे पेढे पण आणले, पेढे पण आणले.
चिल्लर पार्टी
धर धर, इकडे सरक, मम्मीला बसायला जागा दे.
गाडी यार.
हम्म मागे शिव आणि आरुष दोघं बसलेले.
येस.
हा.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
आणि आजच्या संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आजचा दिवस पण शुभ होता आणि अर्चनाचा बर्थडे होता सतरा मार्च. तर तिला आहे ना स्कूटी घ्यायची होती बऱ्याच दिवसांपासून. तर आज आम्ही आलो इकडे शोरूमला स्कूटी बघण्यासाठी. तर बाहेरच मॉडेल लावलेलं होतं त्यांनी स्कूटीचं. तर यातला आहे ना ब्लॅक कलर त्यांना आवडला, अर्चनाला, आईला, सागर भाऊला. तर आम्ही सर्वजण आलो.
शिव, कोणती आवडली तुला?
या शोरूममध्ये अजून पण बऱ्याच व्हरायटीमध्ये गाड्या होत्या. तर अर्चना काल येऊन गेली होती, तिने स्कूटी चॉईस केली आणि त्यानंतर मग आज आम्ही बाकीची प्रोसेस करायला आलो गाडी घ्यायला. तर आई पण सकाळी आली होती, तिने पण बघितली होती. तर त्यांना सर्वांना ब्लॅक रंगाचीच आवडली स्कूटी. त्यामध्ये चार रंग होते, व्हाईट, पिस्ता, रेड आणि ब्लॅक. तर त्यातली ब्लॅक घेतली. तर ही बघा चेतक कंपनीची ब्लॅक कलरची स्कूटी घेतलेली आहे. तर ही चार्जिंगची स्कूटी आहे, म्हणजे हिला पेट्रोलची अजिबातही गरज नाही आणि चावी पण लागत नाही तिला, जवळ ठेवावी लागते फक्त. तर सागर भाऊ माहिती सांगत होता गाडीबद्दल. आणि आता तुम्ही मला गाडीची प्राईस विचारशाल म्हणून आधीच सांगून देते. तर ही स्कूटी ना एक लाख सत्तावन्न हजाराला पडली. तर इथे सर्व काही ही कागदपत्रांची प्रोसेस असते ती पण अर्चनाने पूर्ण केली, त्यावरती साईन केले आणि त्यानंतर आता फायनली गाडी बुकिंग झालेली आहे, घरी घेऊन जायची आहे. तर आम्ही येतानाच हार घेऊन आलो होतो. गाडी वाहन पण आपल्या घरातली एक लक्ष्मीच असते, त्यामुळे तिला खरेदी केल्यानंतर पहिले तिची पूजा करतात, गाडीला मग हार वगैरे घातला आणि घरी जाऊन मग गाडीचं ऑक्शन करू आम्ही. तर कशी वाटली तुम्हाला स्कूटी, आवडली ना? आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता सर्व काही इथली प्रोसेस झालेली आहे, थोड्या वेळातच आम्ही सर्वजण घरी जाऊ. अर्चनाला स्कूटी चालवता येते, कारण लग्नाच्या आधी ना तिच्या वडिलांनी घेतलेली होती तिच्यासाठी स्कूटी, तर ती नेहमी स्कूटी चालवायची, त्यामुळे तिला प्रॅक्टिस भरपूर आहे. त्यामुळे अर्चना पण खूप खुश होती. सागर भाऊ तिला म्हणतोय की तू आता तुझे थोडेफार फोटो काढ, म्हणून ती स्कूटीवरती बसलेली आहे आणि तिचे मग आम्ही फोटो काढले थोडेफार. मामा पण तिथे शोरूमला अचानक आले होते, त्यांचं थोडं काम होतं, तर तिथेच आमची आणि त्यांची भेट झाली. तर आमच्या फॅमिलीमध्ये ना वस्तू छोटी असो किंवा मोठी असो, पण सर्वांनाच खूप आनंद होतो. कोणतीही वस्तू आणल्यानंतर लगेच बघायला येतात. तर आज आम्ही शोरूमला एवढे सर्वजण आलो. सागर भाऊने सर्वांनाच कॉल केला होता, मोठ्या बहिणीला पण बोलवलं होतं, पण तिला वेळ नव्हता, त्यामुळे ती काही आली नाही, म्हणून आम्ही आलो.
वाढदिवसाचे वाढदिवसाचा अर्चना खूप दिवसापासून चाललं होतं, त्यामुळं तिला एकदम सस सरप्राईज दिलेलं आहे. वाढदिवसाला डायरेक्ट स्कूटी गिफ्ट दिली. ती मला रोज म्हणत होती चांदीची अंगठी, चांदीची अंगठी. काय आठ नऊशे रुपयाची अंगठी, त्याच्या डायरेक्ट दीड लाखाची गाडी दिली. ही चावी.
चावी भेटली.
झाल्या मामी.
चला, फायनली आज अर्चनाने स्कूटी घेतलेली आहे. सागर भाऊने गिफ्ट दिलंय तिला. चला अंशू बाळा, आता आम्ही घरी निघतो. घरी जाऊन स्कूटीला ओवाळू, ऑप्शन करू. चल ना, इथं का बरं थांबली तू?
आजचा दिवस पण छान होता संकष्टी चतुर्थीचा. सागर भाऊ आणि अर्चना दोघे पण स्कूटीवरती येत होते घरी आणि आम्ही ना मोठ्या इर्टिकामध्ये घरी चाललोय.
मला दिसू राहिले मम्मी माग.
कुठे मम्मी मागून दिसते तुला?
हा,
ही म्हणती मला मम्मी मागून दिसू राहिली. पाहिले का किती ठोकी ती यार.
त्या बसच्या माग, बसच्या माग.
बसच्या माग आहे का? बरं बरं बरं. घ्या बाबा पेढा. <laughs> धरे बाकीचे पेढे. आता आम्ही घरी आलोय. अर्चना सागर इथे ना पंचमुखी महादेवाला गेलेले आहे स्कूटी घेऊन, तिथे पण दर्शनाला आणि तिथे महादेवांना सफेद कलरचे पेढे पण द्यायला सांगितले आईने आणि तिथे पण दर्शन घेऊन घरी येतील. चला चला, अंशू म्हणते चाल, माझा पदर धरती. <laughs> चाल जया.
झाले का चालू? चावी माग आहे ना.
आई घ्या तुम्ही, मोदीच आहे, तुम्ही घ्या.
आईची श्रद्धा गणपती बाप्पा आणि महादेवांवरती खूप जास्त आहे, तर तिने ना सर्वात आधी घरी आणण्याच्या आधी स्कूटीला महादेवांच्या मंदिरात घेऊन जायला सांगितलं. तिथे महादेवांना हार आणि सफेद फुलं द्यायला सांगितली आणि त्यानंतर मग गाडीला भस्मही लावायला लावला तिथे महादेवांचा आणि मग गाडी घरी आलेली आहे. त्यानंतर मग सर्वात आधी आईने औक्षण केलं स्कूटीचं आणि अर्चनालाही हळदी कुंकू लावून तिचंही औक्षण केलं, कारण आज तिचा बर्थडे तर त्यामुळे.
गाडीला वळलं काका तू?
ए अर्चना बारीक दिसत पण.
हा ना, काम करून करून
हा ना, खरंच ना,
बारीक झाली.
मी दिसतोय का नाही का?
अहो काम करून करून बारीक झाले.
खरंच बारीक झाली.
मी दिसतोय का?
तो नाही पण ही शंभर टक्के बारीक दिसते.
तिच्यापेक्षा पण जास्त काम मी करतोय तरी मी दिसा ना बारीक.
हो नाही होत आहे, मी पण काम करते नाही करीत का हो जया ताई?
सेफ मध्ये येऊ राहिली बर.
मग करते करते.
आज हे मेहनतीचं फळ आहे.
<laughs>
मामींचे दोन शब्द होऊन जाऊ द्या.
मामी चला.
आम्ही
गाडी बाबा ना पहिले.
आम्ही एका महिन्यात गाडी डायरेक्ट तुमची.
आता आमच्यामध्ये तुम्हाला संध्याताई दिसत नाही, कारण ती लोणारवाडीला राहते आणि अर्चनाचं माहेर पण लोणारवाडीलाच आहे. त्यामुळे इथून गाडी ना आता डायरेक्ट लोणारवाडीला जाणार संध्याताईच्या घरी आणि अर्चनाच्या माहेरी. तिथे पण गाडीचं ऑक्शन करतील, अर्चनाचं पण ऑक्शन करतील आणि मग अर्चना आणि सागर पुन्हा इकडे येतील. तोपर्यंत आता आम्ही सर्वजण घरी जाऊ. गणपती बाप्पांच्या दर्शनाला पण जायचं आहे मला मार्केटमध्ये, तर ते सर्व काही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. दिवसभरचा व्हिडिओ खूप मोठा झाला असताना त्यामुळे मी व्हिडिओचे दोन पार्ट बनवले. तर रात्री पुन्हा आम्ही येऊ birthday celebration ला अर्चनाचं. आईच्या घरी खूप छान छान मस्त सर्व काही झाडं लावलेली फुलांची. तर इथे सफेद जास्वंदी लावलेली होती, खूप सारे फुलं होते, तर मी बाप्पांसाठी तोडून घेतले थोडे.
बाबा इकडे जातात.
अंशू आता गाडी चालवणार.
अंशु हास.
इकडे बघ अंशू. बाबा थोडं इकडे,
चा- चावी काय चालू आहे
चावी तिला चावीची गरज नाही बाई, बिना चावीची चालते ती.
बाबा थोडं इकडे सारखा. अरे तुमच्या दोघांचं.
इकडे बघ.
अंशू इकडे बघ.
आई उभे राहा ना तुम्ही पण.
इकडं राह ना ग. हम्म बाबांचं काम मिटलंय, टेन्शन फ्री झालंय बाबा. आता <laughs> बाबांना मुलांना आणायला जायचं, सोडवायला जायचं, दादांना दोन दोन मुलांना आणावं लागायचं, सोडवायला लागायचं.
त्याच्यामुळे एकदम गालावर स्माईल आलेली आहे, खळी आली गालावर, डायरेक्ट खळी पडली आहे.
आता थोडंसं काम कमी झालं, टेन्शन.
चक्कर मारून येतो ना.
चक्कर मारून या, या या चक्कर मारून या.
स्कूटीमध्ये ना इथे टिक्की पण आहे, ज्यामध्ये आपण काही पण साहित्य ठेवू शकतो. चार्जिंगची वायर वगैरे सर्व काही त्यामध्ये दिलेलं होतं. तर सागर दादा आहे ना वडिलांना सर्व काही ते सांगत होता, समजावून दाखवत होता.
छान पॅकिंग करा बरं का. अर्चना मामीचं गिफ्ट आम्ही साडी देतोय अर्चनाला. सर्व माझा स्वयंपाक झालेला आहे, फक्त भजी तळायची बाकी आहे. बाप्पांना नैवेद्य देते आणि त्यानंतर मग आरती करून घेऊ आम्ही आणि लगेच मग जाऊ तिकडे अर्चनाचं birthday celebration करायचं आहे ना. तुझ्या आहे ना गिफ्ट पॅकिंग करते, तर तिच्यासाठी मी साडी देते तिला.
बाबू त्यांची गाडी झोप होती.
हॉटेलला पण गेलो होतो, हॉटेलला पण गेलो होतो आम्ही.
हॅपी बर्थडे. धन्यवाद. बसा.
काय ग झोपायची तयारी आहे का?
अहो.
खाऊन आलो.
हा.
<laughs> अगं थांब ना बाई, आज बर्थडे, थांब ना. चार चार किलो डाळ मोजून ठेवा.
काम केलं आज.
आज नाही, आज कामाला सुट्टी.
आज काय नाही, सुट्टी होती आज कामाला.
ये बघा काय चालू अंशूच. इथं कोण कोण झोपलंय, कोण झोपलंय?
Happy
अहो इतका ऊत येतो, इतका ऊत येतो. हॉटेलला गेला का तरी आरुषची पॅन्ट उलटी होती.
काय ग अंशू,
मी आले का, अं, मी घरात यायच्या आधी ही खुर्ची इथं ठेवली, तो टेबल पुढे घेतला आणि मला म्हणे बसा बसा.
काय ग बर्थडे नाही करायचा आहे का? मोदक मोदक
अरे अरे
सगळ्यांना द्यायचा आहे.
नाही नाही.
धरा धरा धरा, सवता सवता घ्या, धरा. बाकीच्यांना अर्धाच देते, तुम्हाला पूर्ण देते. घ्या धरे, पोरांना घ्या संपूर्ण.
मला काय
ए अंशु पाय ना काय म्हणते.
नाही खायचं अगं, बाप्पाचं मोदक आहे. धर ग अर्चना,
अरे
आई घे ना आता तेवढा. हाय हाय मोदक हाय, धरा.
रेकॉर्ड ब्रेक. पूजा डॉक्टर आमच्या घरी आले, खूप खूप रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. मुलाला यायला वेळ नाही, पण ती अशी येत आली, याच्यात खूप आनंद वाटला मला. मनाला खूप गार्डन गार्डन झालं.
गार्डन गार्डन हे काय?
दिल गार्डन गार्डन हो गया नाही क्या.
ए पोरांनो काय चालू आहे तुमचं?
बाई कसे ग येड्यावानी करते पाय ना.
वा
आकाला पेढा दे.
छान आहे. ब्लॅक कलर घेतला का?
इलेक्ट्रिक
मस्त आहे.
पडल बरं का गाडी
आम्हाला पण घ्यायची आहे आता, म्हणजे आता नाही घ्यायची, दिवाळी नंतर.
कोणती? तुम्ही काय बाई मोठे लोक पाचोरे, तुम्ही एका दिवशी कशा. ए नको बाळा, हिने अख्खा हाडाचा वाटोळं केलं.
काय ग अंशु, तुला घेतली गाडी? तू चालवणार आहे? अ?
पडल बरं का गाडी या साईडला अंगावर.
सव्वा दहा वाजले आणि आता मी बर्थडे करतोय अर्चनाचा.
हे सगळे आपण कोणीतरी घेतलेला होता असं.
अहो कृष्णाच्या बर्थडेला ना.
हा
लाईट लावते अजून,
छान आहे कलर.
अजून
सफेद लाईट लाव ना.
व्हाईट लाईट हा लावते ना.
हा लागला.
हा आता खूप छान मस्त उजेड पडलाय. अंशूचा बर्थडे का अंशूच्या मम्मीचा?
ओ बस लाव नका आणू.
नका आणू मामा.
हा
बसले बसले. दीदी मामी.
चला कापणार आहे, जाय रे.
ओ बापरे, मी तुम्हाला सूर्य देते सगळ्या.
सूर्य
माझी काय गरज आहे, पोरं बिचारे एवढे आशेने बसले.
आओ बसा नाही कोण.
जरा
हा.
<laughs> अगं अरे बस ना पण
जाळीचा कोणाच आहे ग?
ओवाळायचं नाही ना? नाही नाही, सकाळी ओवाळला ना गाडीला. आता गाडी
आता.
चला मामी.
गाडी ओवाळताना ओवाळला ना.
ठीक आहे ठीक आहे, चलेगा चला.
Happy birthday to you.
गाडीला चल ग साहेब.
ए मी पण बसू का मग मामी शेजारी?
धरा हाताला हात.
नको हाताला.
हाताला.
मी काय छोटी बाळ आहे का? फक्त बसते असं.
चल तू पण एक काप ग. चल सेम.
ए आता सासू कुठे गेली तुझी?
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday Archana, happy birthday to you.
मामीचाच खाऊ घालणार आहे भाऊ मी. जरा मला मामीच नको.
बाई ग, अंशूने आज पहिल्यांदा खाऊ घालती कोणाला तरी.
धरा मामा.
दीदीच चल.
थोडीच द्या.
हो मामी, आता आमचं गिफ्ट खोलायचं.
शू आरुष देऊ का?
एवढीच बघते डायरेक्ट.
दे आपलं गिफ्ट.
नाही खा ना.
शुगर आहे.
हे मोठे वापरत नाही, मोठे परवडत आहे माहिती आहे.
नाही थांब.
खा मामी, केक खा.
लय मोठे आहे रे.
मग ती सवय लागून जाते.
जेवण जास्त झालं असेल तरी पण खा.
हा एवढे
साक्षी, तू इकडे.
आले आले, थांबा.
हे कशाला आणायचं, मोठा आणायचा ना तो.
अर्चना
हा मग.
एक एक घेऊन जाय. राहुल, तो मोबाईल दे.
अंशू एक
हा
तो आता
चाळीस का पन्नास रुपयाला एक जातो
जाय रे
येड्या झाला ना, तो आता
माहिती
मामेला केक खाऊ घाल.
नाही.
हा हा.
म्हणजे हे पोरं सगळे.
ए मम्मी, फोटो घे ना तुमच्या दोघींचा.
हा.
हा.
फोटो अण्णाला पण बसव.
उभं राहू का?
मग
बसूनच काढा ना, काही नाही ना.
ए बसूनच काढा. चल इकडे आलो.
साडी घ्यायचा.
घे चाल.
अण्णा बस.
फोटो कोण घेत आहे पण?
ए अण्णा, ए सौरभ, घे रे एक फोटो. करा.
कुठे?
काय?
काय असेल?
साडी.
साडी.
चला चला.
साडी आरुषला कळालं त्याच्यात काय आहे.
साडी.
अण्णा बोललाच होता, पॅकिंग वरून लगेच कळून जाईल.
पण साडी नाही वाटत आहे.
साडी.
साडीच आहे.
साडीच आहे का?
आता बॉक्स पाहून तुला वाटत नाही का साडी आहे?
मला वाटतच आहे साडीच आहे,
पण मला नाही वाटत
बरं,
पण
आहे साडी.
सर्वात जास्त काय आवडतं बाईला?
वेगळं काहीतरी असं वाटतंय.
दोनच ऑप्शन राहत याच्यात, सेम नाही तर
काय आवडतं?
साडी
साडी.
साडी नाही, ड्रेस आहे त्याच्यात.
साडी साडी
ड्रेस आहे,
ड्रेस नाही रे.
साडी.
मामी ड्रेस घालतच नाही रेग्युलर मध्ये.
ड्रेस आहे.
खूप जास्त पॅकिंग जोरात केली.
मामाचा बर्थडे.
ए ऐक ना, राहुल आणि पूजाने दोघांनी मिळून पॅकिंग केलंय.
अहो आपण कुरिअर पॅक करतो.
हा ना, एवढं पॅक कशाला करायचं?
तिला तिला येतच नव्हती पॅकिंग.
जसे मी पापड पॅक करून दिले ना, तशी तुम्ही साडी पॅक करून दिली.
हा ना.
हो मामी, लय टाइम लावला तुम्ही.
अंशू एका बाजूने खोलतीये.
हा ना.
कागदच तेवढा लावला.
कागद तिला वाचवायचा आहे म्हणून एवढे हळूहळू हळू
शिवच्या बाप्पांनी गेला.
झालं आता.
कागद फाडलाय. ए साई,
थांब ग.
साडी काय
मग मी काय बोलली होती?
काय साडी का फ्रॉकमध्ये वेगळं काय आहे?
बायांना सगळ्यात जास्त साडीच आवडते.
साडीच आहे.
साडीच राहू ना.
पहिले उघडून पाहू घेतला.
तुला काय ड्रेस वाटला?
अगोदर झाला.
अगं अंशू, थांब ना अंशू. बाई, खोक्याचे खूप हाल झाले.
अंशु पाय ना, अंशु थोडी पॅन्ट वरती घे ना.
अंशू बाई, अंशू, अंशू बाई, अंशू बाई, एकदाच फेक कागद.
हा छान आहे, छान आहे, छान आहे साडी.
आवडला का कलर?
कलर पण छान आहे, ग्रे कलर आहे.
अगं वा, म्हटलं असं रेग्युलर वापरेल
हा
आम्ही म्हटलं केक सगळेच आणतील, आज गिफ्ट घेऊन जाऊ.
छान आहे.
म्हणून आज आम्ही केक घेऊन नाही आलो.
पण मग याच्या बरोबर शर्ट पीस आणि पॅन्ट पीस पण पाहिजे होतं ना.
आज आम्ही साडी घेऊन आलो. तिच्या बर्थडेला, नेक्स्ट बर्थडे.
अॅनिव्हर्सरी असं.
ये गाडी.
हा हा,
पुढच्या महिन्यात ना अॅनिव्हर्सरी मामा.
हो
आवडली ना?
मोठं नाही वापरत.
हा,
छान आहे ना, आवडली मला.
तो पापडाला फक्त रे बाळा. बटरस्कॉच आहे का?
या सगळ्यांनी केक खाल्ला.
काय ते बारा कमी पडले.
खा खा.
फक्त फ्लेवर.
बस खाली. मी आता गरीब झाले.
नाही, राजीनामा दिल्यावर जेव घालावं लागतं.
आता तू माझ्याकडे ल- तू आता माझ्याकडे लक्ष दे. आता तुझ्या बायकोने काम सोडलंय.
ओके ओके, लक्ष आहे, घाबरू नको.
अण्णा चल.
तुला रोज एक शुद्ध पाण्याचा जार पाठवून देईल.
चला निघा, बाय बाय सर्वांना.
उद्याला कमेंट राहतील भाऊ मामाला.
बाय. उद्या आईस्क्रीम खायला या बघा.
बर बर.
बारा वाजता वालो आईस्क्रीम खायला.
चला आता आम्ही घरी आलोय, रात्रीचे अकरा वाजत आलेले आहे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.